या निवडणुकीमध्ये आपले कोण आणि परके कोण कोड़, मित्र कोण आणि शत्रू कोण हे स्पष्ट झालेले आहे काही के जणांनी केवळ उद्धव ठाकरे नको म्हणून त्यांना शर्ट पाठिंबा दिला शर्ट अरे उघड पाठिंबा म्हणजे बिनशर्ट दृष्टिकोनातनंच आत्ताची आमची पक्षांतर्गत बैठक होती त्यांना काही कार्यक्रम उपक्रम दिलेले आहेत त्याप्रमाणे मी आल्यानंतर मला ते भेट केले आणि बोलतील मला असं वाटतं आता ह्या सर्व समाजांना ही गोष्ट समजून समजणं गरजेचं आहे मी इतकी वर्ष मी या माझ्या भाषणांमधनं मुलाखतीमधन मी सांगत आलो या जातीपातीतनं काही होणार नाहीये हे सगळे पुढारी हे जातीपातीमध्ये द्वेष पसरवून फक्त मत हातात घेतील आणि बोळसटपणे हे मत देतील देखील पण हे त्यांच्या पुढच्या येणाऱ्या पिढ्या म्हणजे मी काल तर ते एक कोणीतरी मला क्लिप पाठवली ज्याच्यामध्ये लहान लहान मुलं जातीवरनं बोलतात एक बेगाशी आणि हा हे कधी बोललो होतो मी की हे सगळं शाळा कॉलेज पर्यंत जाणार हे प्रकरण कळलं का हे विष असं महाराष्ट्रामध्ये कधी नव्हतं मला असं वाटतं हे जे जातीपातीचं विष कालवणारे लोक आहेत महाराष्ट्राने यांना दूर ठेवलं पाहिजे किती आवडलेलं काही असलं किती आवडता पक्ष असेल ना तर अजून आवडती व्यक्ती पण असलं जर विष तर पुढच्या पिढ्यांनी कसं जगायचं काय होणार महाराष्ट्राचं आणि मी नेहमी सांगत आलो की जे उत्तर प्रदेश बिहारमध्ये ज्या प्रकारे सगळ्या गोष्टी सुरू आहेत तसं महाराष्ट्रात उद्या सुरू होईल खून खराबही होती याच्यावरनं आपल्यावर पर्सनल अटॅक केले जातात आदित्य ठाकरे यांनी सुपारीबाज पक्ष सांगितलेला बिनशॉर्टाला उद्धव ठाकरे काय पार्श्वभूमीवर दुसरा प्रश्न असा आहे की आपण विधानसभेसाठी आपण काय तयारी करत आहात किती जागा लढण्याची आत्ता सांगूया सगळं आत्ता सांगून टाकू तुम्ही दौरा वगैरे मी जुलैमध्ये माझा महाराष्ट्र दौरा सुरू होईल

महाराष्ट्रातलेच प्रश्न येणार न ते त्यांचा सोडून द्या मी माझा मिस याचं याचं कारण त्यांना विकासापेक्षा जातीपातीमध्ये तेढ निर्माण करणं आणि त्यातनं हाताला मतं आहेत हे त्यांना जेव्हा कळलंय म्हणून हे त्याच प्रकारे पुढे जाणार मला असं वाटतं समाजाने ही गोष्ट ओळखणं गरजेचं आहे आत्ताच सांगू लोकसभा चुनाव लोकसभा चुनाव मी आपल्या जेव्हा प्रचार किया मुख्यमंत्र्यांनी कसं विधान केलंय की काही लोकांना बांबू लावायची गरज आहे लावा म्हणून लोकसभा लोकसभा